नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, दत्त जयंती 2024 कधी साजरी करायची आहे? यावर्षी पौर्णिमा तिथी ही 2 दिवस आलेली आहे, 14 डिसेंबरला आणि 15 डिसेंबरला. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की दत्त जयंती कधी साजरी करायची, त्याचप्रमाणे उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला कोणते पदार्थ खायचे आणि दत्त जन्म आपल्याला कोणत्या वेळेत साजरा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत आपल्याला गुरुचरित्रातील चौथा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तर याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, पौर्णिमा तिथी ही 14 तारखेला दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी चालू होणार आहे आणि 15 तारखेला रविवारी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार पौर्णिमा ही 15 डिसेंबरला रविवारी साजरी केली जाणार आहे आणि म्हणूनच दत्त जयंती आपल्याला 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. 15 डिसेंबरलाच आपल्याला दत्त जयंतीचा उपवास धरायचा आहे. आपल्या स्वामी समर्थ केंद्रानुसार 15 डिसेंबरला दत्त जयंती ही सर्वत्र साजरी केली जाणार आहे आणि दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला रविवारी संपूर्ण दिवसभर धरायचा असतो. हा उपवास आपल्याला एकादशीप्रमाणे करायचा असतो. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. पौर्णिमा तिथी 2 दिवस आल्यामुळे हा संभ्रम निर्माण झाला आहे. जर का पौर्णिमा एकाच दिवशी आली असती तर त्याच दिवशी दत्त जयंती ही साजरी केली गेली असती. बघा, पौर्णिमा सूर्याला लागून ही 15 तारखेला असल्यामुळे या दिवशी आपल्याला दत्त जन्म साजरा करायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्यायामध्ये आपल्याला दत्त जन्म कधी आणि कसा झाला याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि या ग्रंथातील चौथ्या अध्यायानुसार आपल्याला दत्त जन्म हा रविवारी 15 तारखेला दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी साजरा करायचा आहे. तुम्ही संपूर्ण दिवसभर दत्त जयंतीच्या सेवा करू शकतात. आता उपवासामध्ये काय खायचं तर बघा, एकादशीच्या दिवशी आपण जो फराळ करतो तोच फराळ आपल्याला या दिवशी करायचा आहे. तुम्ही नुसते फळं खाऊन देखील हा उपवास करू शकतात. हा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. जर का तुम्ही दत्तगुरूंची पूजा मांडली असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला अंघोळ करून देवपूजा करून नैवेद्य बनवून नैवेद्य दाखवून उत्तर पूजा उचलून उपवास सोडायचा आहे. जर का तुम्ही पूजा केली नसेल, पूजा मांडणी केली नसेल तर तुमच्या देवघरात तुम्ही देवपूजा झाल्यानंतर नैवेद्य करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी उपवास सोडताना तुम्हाला जो तुम्ही घरात स्वयंपाक बनवणार आहात तो सात्विक स्वयंपाक तुम्हाला बनवायचा आहे. तुम्हाला या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. त्याचप्रमाणे कांदा लसूण न टाकता तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे आणि तुम्हाला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे.
त्यानंतर बघा, आता दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी 15 तारखेला तुम्हाला दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी तुम्हाला दत्त जन्म साजरा करायचा आहे. तर तुम्ही त्या दिवशी 12 वाजून 10 मिनिटांनी किंवा 12:15 वाजता बरोबर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय तुम्हाला 41 ओवीपर्यंतच वाचायचा आहे. बघा, 41 ओवीपर्यंतच वाचायचा आहे. तिथपर्यंत आपल्याला दत्त जन्म झाला असं दिलेलं आहे, तिथपर्यंतच आपल्याला या अध्यायातील ओवी पठण करायची आहे. त्यानंतर आपल्याला 3 वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं 3 वेळा म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्याला दत्तगुरूंची आरती करायची आहे. सर्वात अगोदर गणपतीची आरती म्हणा, त्यानंतर दत्तगुरूंची आरती म्हणा. या व्यतिरिक्त तुम्ही स्वामी समर्थांची आरती म्हणू शकतात, देवीची आरती म्हणू शकतात. तुम्ही 2 आरत्या म्हटल्या तरी चालेल किंवा तुम्ही 5 आरत्या म्हटल्या तरी चालणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला दत्त जन्म हा साजरा करायचा आहे. त्यानंतर बघा, आपण जो गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय पठण करत होतो, जो अध्याय आपण 41 ओवीपर्यंत पठण केला आहे, आपली आरती झाल्यानंतर आपण 41 नंतर राहिलेल्या ओव्या संपूर्ण वाचन करून घ्यायच्या आहेत. अध्याय अर्धवट सोडायचा नाही, तुम्ही संपूर्ण अध्याय नंतर वाचून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला दत्त जन्म हा साजरा करायचा आहे. आता काही ठिकाणी दत्त जन्म हा संध्याकाळी 6 वाजता साजरा केला जातो. काही मंदिरात संध्याकाळी दत्त जयंती साजरी केली जाते, परंतु गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायानुसार हा दत्त जन्म दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला साजरा करायचा आहे. दत्त जयंती कशी साजरी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ पाहायचा असेल तर तो आपल्या चॅनेलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता.